रामकृष्ण हरी. बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की जो विषय मी तुमच्यासमोर मांडतो आहे, बऱ्याच दिवसांनी मला या विषयावरती बोलायचं होतं. विषय असा आहे की माझ्या मित्रांमधला सर्वात वाईट मित्र म्हणजे तुम्ही. कारण काय, या जगामध्ये अतिशय चांगल्या गोष्टीला महत्त्व देणाऱ्याला वाईट समजलं जातं. अर्थात जर चार मित्र असेल आणि त्यातला एक बिनव्यसनी असेल तर तो त्यातला वाईट मित्र. कारण कसं, तिघंजण व्यसन करत असेल तर त्या एकाला वाईट वाटतं आणि वाईट वाटल्यामुळं तो त्या ठिकाणी कोणत्याही तरी शब्दामध्ये त्यांना बोलतो. असं सतत होत असल्यामुळं त्या मित्रांना तो नकोसा होतोय, वाईट वाटतोय. तसाच काहीतरी मी मी कधीही कोणत्याही मित्रांसोबत असलो, परंतु माझ्यासोबत असलेले मित्रमंडळ जर व्यसन करत असेल, शिव्या देत असेल तर मला फार वाईट वाटतं. का? कारण आपलं भविष्य आणि आपले मित्र, मला वाटतं माझ्या मित्रांची कुठंही त्या ठिकाणी इज्जत ही सांभाळून राहिली पाहिजे आणि समाजामध्ये असलेली जी काही आपली डेअरिंग आहे ती व्यवस्थित राहावी. यासाठी माझं मित्रपरिवारसुद्धा माझ्या विचारांना चालावा अशातला भाग नाही, तर कमीत कमी जोपर्यंत तो माझ्यासोबत आहे तोपर्यंत त्यानं व्यसन नाही केलं पाहिजे किंवा कोणाला शिवी दिली नाही पाहिजे. यातून काय होतं, समाजामध्ये असलेली जी काही प्रतिष्ठा आहे ती त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाची, आपली आणि आपल्या संस्कृती जोपासली जाते. बऱ्याच वेळेस मित्रांसोबत जर बाहेर फिरायला गेलो तर गाडी व्यवस्थित चालव, स्लो चालव, समोरच्याला हॉर्न दे, अशा प्रकारचं टॉर्च मी मित्राला करत असतो. कारण काय, त्यामध्ये मला स्वतःचीच काळजी नव्हे तर समोरच्याचीसुद्धा काळजी असते. का? कारण मी जर माझ्या स्वतःच्या काळजीपोटी त्याला गाडी स्लो चालव म्हणत असेल आणि जर बाय चान्स पडतोय तर त्यामध्ये मला एकट्यालाच थोडी लागणार आहे, त्याला पण लागणार आहे. त्यामुळं त्यानं प्रत्येकानं स्वतःबरोबर सुत दुसऱ्याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. का? कारण आपलं कोणीतरी वाट पाहत आहे. काय पडतंय ना, अरे आपली पण कोणीतरी काळजी करतंय.
आपली आई असेल, आपला वडील असेल किंवा आपली बहीण असेल किंवा आपलं भविष्य असेल, अर्थात आपली पत्नी असू शकते किंवा मुलं बाळंसुद्धा आपली वाट पाहते, म्हणजे आपलं कोणीतरी काळजी करतंय. त्यामुळं आपण एक वेळेचं नियोजन करावं. कुठंतरी निघतोय, टायमिंग बघायचा, किती दूर आहे, एवढा टाईम लागणार, एक तास लागणार ना, अर्ध्या तासांना अगोदर निघा. कारण समोरचा रस्ता आपण केलेला नाही किंवा आपला नाही, त्यावर समाजही वावरतोय, अचानकमध्ये काही अडचणही असू शकते. त्यामुळं एक तासाचा रस्ता हा एकाच तासात काट गाठायचा असं आपण ठरवता कामा नये. कळतंय ना? आपली काळजी ही कुणाला तरी नक्की असते. काही प्रश्न जर असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी.